राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, पोळ्याच्या दिवशी गाय येली आणि ह्या गायचा आपण जे काय जार असतोय, जार म्हणतोय, जार म्हणतोय कोणी, तर हे झार काय करतो आपण कुठेतरी फेकून देतो. म्हणजे एवढं आपलं दुर्लक्ष झालेलं आहे, शेतीकडे दुर्लक्ष झालंय, गोमातेकडे झालंय, निसर्गदेवकडे देवकडे सुद्धा आपलं दुर्लक्ष झालंय. पण हे दुर्लक्ष आपल्याला होऊन द्यायचं नाही. आणि रात्रपासून कालपासून पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं त्याच्या बाळात पण काळात थोडीशी अडचण आली, पण झालं व्यवस्थित, सगळ्या गोष्टी झाल्या बरं का. आणि तुम्हाला ही झाड आहे, ह्या झाडाचं तुम्हाला टॉनिक कसं बनवायचं ह्याच्या अगोदर बी आपण दोन तीन व्हिडिओ दिलेले आहेत, पण मुद्दाम दाखवतो. ह्याच्या अगोदर बी आपण व्हिडिओ दिला होता की झाडाचं टॉनिक कसं बनवायचं. म्हणजे एक तर राखात बी बनवता येते आपल्याला, म्हणजे राख घेऊन त्या राखामध्ये मिक्स करून जर गाडग्यात ठेवला पुरून तर त्याच्यात सुद्धा आपल्याला बनिता येतोय आणि गोमतारा सुद्धा बनिता येतोय. तर तुम्हाला आता जास्त दुसरं सांगत नाही, ह्याच्या अगोदर व्हिडिओ दिलेत, पण ज्याचा ज्याचा व्हिडिओ हुकलाय समजा, ते व्हिडिओ बघण्यात नाही आला तर त्याच्यासाठी मुद्दाम बनवतोय. एखादा ड्रम घ्यायचा दहा ते वीस लिटरचा रिकामा, आणि त्याच्यामध्ये आपल्याला गोमतर घ्यायचं आहे दहा नाही ते वीस लिटर, आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही काय जे काय झाड आहे का, हे गायचा झाड, गायचा घ्या म्हशीचा घ्या बरं का. आता आपल्याकडे म्हैस बी आहे, जा गाय बी आहे, तर म्हशीचा दिला होता व्हिडिओ. आणि ही जी काय झाड आहे का, हे झाड आपल्याला त्या गोमूत्रामध्ये टाकायचं बरं का, ह्या टाकीमध्ये. ह्या बाई तुम्हाला अलीकडे ह्या बाई गोमतारामध्ये आपल्याला आल्ला सोडून द्यायचा आहे. आणि आपल्याला हे सोडून दिल्यावर, किती सोडून दिल्यावर काय करायचंय, ह्याच्यावर असं झाकून व्यवस्थित ठेवून द्यायचं. काय ह्याच्यावर झाकून व्यवस्थित ठेवून द्यायचे. चार आठ दिवसाला तुम्ही हालिलं उघडं ठेवलं एकदम चांगलं आहे. महिन्याभरात किती एका महिन्याभरात आपल्याला ह्याच्यात हे झाड पूर्ण असा विरघळून जातोय, ह्या गोमतारामध्ये हे झाड सगळा विरघळून जातोय. आणि ह्याचा आपल्याला एक महिना झाला ह्याचं प्रमाण कसं घ्यायचंय, एका लिटरला एक मिली ह्या प्रमाणेच आपल्याला फवारणीसाठी घ्यायचंय. ह्याच्यामुळे काय होतं माहिती का, जे काय डाळिंबाचं असतंय, डाळिंबाचं म्हणा फळबाग म्हणा, सगळ्या पिकाला जमतंय बरं का. हे डाळिंबाची जी काय कळी काढायची असती, कळी काढायच्या टायमाला जर ह्याची फवारणी घेतली एक नंबर रिझल्ट येतो. बरेचसे आपले शेतकरी बांधवाचा अनुभव आहे आणि बरेचसे म्हणजे सगळ्याचाच अनुभव आहे. आता ज्यांनी ज्यांनी आपले व्हिडिओ बनले त्यांनी बघितले, त्यांनी त्यांनी बनवले आणि त्याचा वापर त्यांनी केलेला आहे, एक नंबर रिझल्ट येतोय. त्याच्यामुळे आपल्याला ह्याचा वापर करायचा आहे. फक्त एक काळजी घ्यायची, ज्यावेळेस एक महिन्याने तयार होईन आपलं हे, त्यावेळेस आपल्याला जे काय फुल अवस्था असते, एखाद्या पिकाची फुल अवस्था असते, त्या पिकाच्या वेळेस आपल्या ह्याची फवारणी घ्यायची नाही. मग तुम्ही म्हणता ना आता मिरचीला फुलं असतात, वांग्याला फुलं असतात, टमाट्याला फुलं असतात, त्याला काय करायचं, त्याला सोपी आयडिया आहे. एक लिटर घ्यायचं, एका एकरसाठी एक लिटर आपल्याला दोनशे लिटर पाण्यात मिक्स करायचं. आणखीन एकदा सांगतो, एक लिटर घ्यायचं आपल्याला हे औषध तयार झाल्यावर आणि दोनशे लिटर पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं. एक ते दोन किलो गूळ घ्यायचा आहे, त्याच्यात टाकायचा आहे आणि तो मिक्स करायचा आहे. आणि एक एकरसाठी आपल्याला त्याचं ठिबकमधून म्हणा, ड्रिचिंगमध्ये म्हणून म्हणा, त्याचा वापर करायचा आहे. आता एवढं सांगतोय. आता ह्याच्यामध्ये घटक कोणते कोणते, आता लॅबमध्ये तर काय चेक केलं नाही, पण जुने लोक काय येडे नव्हते, ते काय करायचे, ह्याच्या अगोदर बी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, हे काय करायचं, लोक काय करायचे, जुने लोक म्हातारे माणसं, हे जे काय झाड आहे का हे झाड आपल्या उकांड्यामध्ये टाकायचे, पुरून टाकायचे आणि त्याच्यावर आपल्याला कुपाट्या बिपाट्या टाकून झाकून ठेवत होते आणि त्याचे रस सगळा त्याच्यात उतरत होता. तसंच त्याच्यात जे काही एमजाईन आहेत, एमजाईन ह्याच्यात झिंक आहे, बोरान आहे, सगळ्या गोष्टीत जेवढ्या आपल्याला मायक्रोन्यूट्रनमध्ये भेट भेटत नाहीत त्याच्यापेक्षा आपल्याला ह्याच्यातून जास्त भेटतात. आणि त्याचा वापर आपल्या पिकाला जर केला तर काळोखी, आपल्याला माल सुद्धा पोसायला, माल जास्त धरायला, म्हणजे जे काय आपले पोषक द्रव्य हे असतात, पोषक मूल्य असतात आपल्या ह्याच्यासाठी पिकासाठी, ते सगळे आपल्या ह्याच्यातून भेटून जातात. त्याच्यामुळे रासायनिक सुद्धा, रासायनिक युरिया सुद्धा वापरायची गरज नाही, एवढी ताकद ह्याच्यामध्ये. फक्त एक काळजी घ्यायची, ज्यावेळेस आपण हे बनवतो त्यावेळेस ह्याला झाकण टोपण व्यवस्थित ठेवायचं आणि इथं कुत्रं मांजरं काय येणार नाही ह्याची दक्षता घ्यायची थोडीशी आणि व्यवस्थित कुठेतरी अडचणला ठेवून द्यायचं, एवढीच काळजी घ्यायची. तर मित्रांनो, झार वाया घालू नका. जर्सी गायचा मला अनुभव नाही, पण गायचं सांगितलं, म्हशीचं सांगितलं तुम्हाला, दोन्हीचा वापर केलेला आहे, एक नंबर रिझल्ट येतो. तुम्ही वापरून बघा आणि मला सांगा. ज्यांनी ज्यांनी बनेल नाही आणि ज्या प्रत्येक शेतकरी बांधव बनित आहे त्याच्यामुळे काय सांगायची गरज नाही, पण जे काय माहिती नाही ज्या शेतकरी बांधवांना त्यासाठी मुद्दाम हे व्हिडिओ बनवतोय. तर भेटू अशीच नवीन माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद, राम राम.